शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल हा शहाण्णव पॉईंट शहाण्णव म्हणजे जवळजवळ सत्त्याण्णव टक्के आपल्या शाळेत निकाल लागलेला आहे. आणि या निकालामध्ये गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांनी एक वेगळा मानाचा कीर्तीचा तुरा खोवलेला आहे. हे असे आमचे हे गुणवंत आणि उद्याचे कीर्तिवंत यशवंत अशा विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. या परीक्षेमध्ये सर्वप्रथम विद्यार्थी आलेला आहे तो म्हणजे इंगळे जय विकास.
दी वरणगाव एज्युकेशन सोसायटी वरणगाव संचलित महात्मा गांधी विद्यालय वरणगाव या शाळेतील दोन हजार चोवीस मार्चमध्ये झालेल्या इयत्ता दहावीचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन जाहीर झालेला आहे. त्यानुसार आमच्या महाविद्यालयाचा निकाल हा शहाण्णव पॉईंट शहाण्णव टक्के लागलेला आहे. इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक मिळवणारा इंगळे जय विकास याला पाचशेपैकी चारशे सत्याऐंशी गुण आणि मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक जैन सुजल सुदर्शन हिला पाचशेपैकी चारशे पंच्याऐंशी गुण मिळालेले आहेत, सत्त्याण्णव टक्के मिळालेले आहेत. तृतीय क्रमांक कुमारी झोपे लक्ष्मी दीपक हिला पाचशेपैकी चारशे एक्क्याऐंशी गुण मिळालेले आहेत, शहाण्णव पॉईंट वीस टक्के. अशा प्रकारे या सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे आमचे संस्था अध्यक्षा सौ वंदना भागवत पाटील मॅडम, आमचे शाळा समिती अध्यक्ष श्री आदरणीय श्री चंद्रकांत हरिबडे सर, उपाध्यक्ष श्री ज्ञानदेव हरी झोपेदादा, सचिव चंद्रशेखर भागवत झोपेदादा, सहसचिव प्रदीप सुभाष भंगायदादा व सर्व सन्मान्य संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या विद्यार्थ्यांची तयारी करून घेतलेली आहे आणि त्यांनी हे गुण संपन्न करता करण्यासाठी त्यांना आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, उपप्राचार्य यांचंसुद्धा मार्गदर्शन लाभलेलं आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आमच्या संस्थेतर्फे तसेच सर्व स्टाफतर्फे आणि जे विद्यार्थ्यांचे पालक आहेत, त्या पालकांचे, विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देते.
नुकताच यावर्षी माध्यमिक शालांत प्रमाणपत्राची परीक्षा आहे आपली मार्च दोन हजार चोवीस, याचा आमच्या विद्यालयाचा, महात्मा गांधी विद्यालयाचा जो निकाल आहे तो जवळजवळ शहाण्णव पॉईंट शहाण्णव टक्के लागलेला आहे. या निकालासाठी आमच्या शाळेमध्ये ती वरणगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षा सौ वंदनाताई भागवत पाटील, उपाध्यक्ष झोपेदादा, सचिव चंदूभाऊ झोपे, सहसचिव आणि सर्व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनानुसार शाळेने प्रगती केलेली आहे. विद्यार्थ्यांवर ते जास्तीत जास्त त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून मार्गदर्शन करण्याचं काम शिक्षकांनी केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ वंदना मॅडम चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने करता येईल, विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गुणसंपादन कशा प्रकारे करता येईल यासाठी मॅडमांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक, इयत्ता दहावीला शिकवणारे सर्व विशेष शिक्षकांची वेळोवेळी त्या ठिकाणी सभा घेऊन त्यांना मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कसं गुणसंपादन करायचं यावर ते वेळोवेळी त्या ठिकाणी विचार मंथन केलेलं आहे. आणि यावर्षी महात्मा गांधी विद्यालयामध्ये शहाण्णव पॉईंट शहाण्णव टक्के असा दहावीचा निकाल लागलेला आहे. यामध्ये तीनशे त्रेसष्ट विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते, त्यामध्ये तीनशे बावन्न विद्यार्थी हे पास झालेले आहेत, त्यांचा निकाल त्या ठिकाणी लागलेला आहे. यामध्ये आमच्या विद्यालयातून म्हणजे विशेष म्हणजे महात्मा गांधी विद्यालयामधून जो प्रथम क्रमांक आहे, या प्रथम क्रमांकामध्ये इंगळे जय विकास हा विद्यार्थी प्रथम आलेला आहे आणि या विद्यार्थ्याने पाचशे पैकी चारशे सत्याऐंशी गुण मिळवून सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के एवढं गुण संपादन केलेलं आहे. दुसरा जो क्रमांक आहे यामध्ये जय सुजर सुदर्शन या विद्यार्थीने दुसरा द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे आणि या विद्यार्थीने पाचशे पैकी चारशे पंच्याऐंशी गुण मिळून सत्त्याण्णव टक्के एवढं गुण संपादन केलेलं आहे. आणि जो तृतीय क्रमांक आहे या तृतीय क्रमांकामध्ये सुद्धा मुलींमधूनच झोपे लक्ष्मी दीपक या विद्यार्थिनीचा आहे आणि तिने पाचशे पैकी चारशे एक्क्याऐंशी गुण मिळवून शहाण्णव पॉईंट वीस टक्के असं गुण संपादन केलेलं आहे. तर आमच्या विद्यालयामधून हे गुणवंत विद्यार्थी आहेत, यांनी गुण संपादन करून शाळेचं आणि संस्थेचं नाव या ठिकाणी नावलौकिक केलेलं आहे.
शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने, शाळा समितीच्या वतीने आदरणीय श्री चंद्रकांतजी हरेबोळे सर यांच्या शुभ आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनानुसार आणि संस्थेच्या मार्गदर्शनानुसार आमच्या शाळेने विद्यार्थ्यांसाठी घवघवीत असं काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. वेळोवेळी पूर्वपरीक्षेनंतर विद्यार्थ्यांकडनं प्रश्नपत्रिका सोडून घेण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम यामध्ये मुख्याध्यापिका सौ वंदना चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनास केलेलं आहे आणि जास्तीत जास्त यापेक्षाही विद्यार्थी कसे गुणसंपादन करतील यासाठी प्रयत्नशील राहिलेले आहेत आणि ते करणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं की या छोट्याशा वटवृक्षामधून आज एवढं मोठं वटवृक्षामध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. एका छोट्याशा रोपाचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि ही एकोणऐंशी वर्षाची जी परंपरा आहे ती यावर्षी सुद्धा कायम राहिलेली आहे. या यशासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक प्रयत्न करत आहेत आणि भविष्यामध्ये आणि येणाऱ्या सर्व दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रयत्न करतील आणि ही यशाची परंपरा पुढे सुद्धा कायम ठेवतील असं त्या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.